पेटून उठले रान सारे, काळोख दाटून आले. ओनव्यात सैर भैर काही दिसेनासे झाले. अंतरंग जळून खाक जणू रक्तात न्हाले. होरपळून जाता अंग नयनात अश्रू तरळले. वनवा पेटवून मानवा तुला काय मिळाले? मज संग सारे जीवजंतू ही जळाले. सृष्टीचा नाश करुनी तू काय मिळवले? क्षणात खाक होऊन सारे धुळीला मिळाले. निष्ठुर मानसा, अघोरी कृत्य तू का केले? तुझ्या सरणाला मीच कामी आले. जरा विचार कर, हे तू काय केले? माझा विनाश करुनी तुला काय मिळाले? पुन्हा पावसाच्या सरीने रान होईल ओले, बीज अंकुरतीलही पुन्हा. पुन्हा तीच चूक तुझं नेहमीच झाले. माझे अस्तित्व नष्ट झाल्यावर कळेल तुला तू काय केले. नसतील पशुपक्षी जीवजंतू, विराट रान झाले. आता तरी धडा घे, माणसासी सृष्टी बोले. थांबव वनवा पेटवणं, मी बेजार झाले. थांबव वनवा पेटवणे, मी बेजार झाले. थांबव वनवा पेटवणे, मी बेजार झाले.